श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूर, श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान संचलित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूर येथे आज नाम म्हणजे महाराजांचं नामजप जी सेवा आहे, नामजप सेवा म्हणजे तेरा कोटी नामजप लिहिण्याची जी सेवा आहे ती सेवेला सुरुवात केलेली झालेली आहे एकवीस जुलैपासून. आणि ज्या ज्या स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ हे नामजप आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे ते वही तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येत आहे. ही अशी वही आहे आणि या वहीमध्ये तुम्ही पाहू शकता अशी व्यवस्थित असे रकाने आहेत की जिथे तुम्ही श्री स्वामी समर्थांचे जप लिहू शकता. असे श्री स्वामी समर्थांचे जप तुम्ही असे खाली खाली लिहू शकता. तर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूर येथे येऊन तुम्हाला ही वही घेऊन जायची आहे. आणि ज्या स्वामी भक्तांना म्हणजे बघा तेरा कोटी तेरा कोटी हे नामजप लिहायचं आहे आणि एका पेजवर एकशे आठ नामजप लिहिलं जातं, एकशे आठ नामजप लिहिलं जातं. काही नियम आणि काही अटी वगैरे सर्व इथं दिलेले आहेत. शिवाय एकशे चार पाने एका वहीवरती आहेत आणि एका वहीवरती एकशे चार पाने आणि एकशे आठ नामजप एका पेजवरती असं म्हणजे लिहिलं असेल तर टोटल याचे अकरा हजार दोनशे बत्तीस इतके नामजप या एका वहीमध्ये लिहिलं जातं. आणि अकरा हजार दोनशे बत्तीस जर तुमच्याकडून एखादा अकरा हजार दोनशे बत्तीस एवढं नामजप लिहिलेली वही जर तुम्ही हे लिहून तुम्ही परत केंद्राला सबमिट करा किंवा अनेक ठिकाणी तुम्हाला हे सबमिट करता येतात. तर हे तिथले नियम आणि जे काही आहे ते तुम्हाला इथे मी याच्यावरती सांगतो की शक्यतो हे स्नान करून तुम्हाला लिहायला बसायचं आहे आणि रेड कलरच्या अक्षरानेच हे लिहायचं आहे. शिवाय एकशे आठ नामजप तुम्हाला लिहायचं आहे, अर्धवट पान लिहायचं नाहीये तुम्हाला. नामजप लिहिताना श्री स्वामी समर्थ उच्चार असा करायचा आहे. असे भरपूर सारे असे जे नियम आहेत जे नामजप लिहिताना पाळावयाचे सर्वसाधारण नियम सुद्धा इथं दिलेले आहेत. इथं नियम काय काय आहेत की प्रत्येक पानावर एकशे आठ जप नियम लिहायचा आहे. त्यानंतर लिखित नामजप वही योग्य जागी ठेवायची आहेत, पाने खराब करायचं नाहीये. आणि त्यानंतर नामजप पूर्ण झाल्यावर लिखित वहीची पूजा श्री स्वामी समर्थ महाराज देवेभ्यो नमः असे म्हणून अक्षदा पाणी हे सर्व तुम्हाला या वहीवरती दिलेलंच आहे. आणि ही विनामूल्य वही तुम्हाला विनामूल्य मिळत आहे, ही वही तुम्ही घेऊ शकता. पण ज्या स्वामी भक्तांना ह्या वही ह्या वहीचं म्हणजे दान जर करायचं असेल, ज्यांना देणगी द्यायची असेल, या वही म्हणजे तुम्ही जर कुणा म्हणजे असं जर दान करत असाल स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये अशा वहीचं जर तुम्ही मदत करत असाल तरी सुद्धा त्या व्यक्तींनी सुद्धा संपर्क करायचा आहे. संपर्क नंबर इथं आहेच आहे, मी तरी सुद्धा संपर्क नंबर देतोच तुम्हाला, किंवा कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला करायचं असेल, नाहीतर स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूरमधील आपटेवाडी केंद्रात तुम्ही डायरेक्ट जावा आणि तिथे तुम्ही हे करा. तर मित्रांनो, या व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण नामजप लिहिण्याचं जे काही संधी किंवा जे काही सेवा तुम्हाला भेटत आहे ती तुम्हाला नक्कीच तुम्हाला पुण्याचं काम करणार आहे. कारण स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुमचे सर्व दुःख सर्व दूर होणार आहेत. कारण स्वामी समर्थ आपल्याला खूप कायम संकटाच्या काळी वेळोवेळी मदत करतात आणि ही केल्यानंतर तुम्हाला नक्कीच एक आनंद मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता किंवा कमेंट करून विचारा, आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.